सोलापूर शहरात पावसाने उघड दिली असून 24 तासात 33.7 अंश तापमानाची नोंद सोलापूरमध्ये झाली आहे. शहरात कमाल तापमान हे 34 अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची सोलापूर परिसरात शक्यता वर्तवली जात आहे. पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर पुन्हा जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी झाला असून पुणे, सातारा, कोल्हापूरसह सोलापूरमध्ये पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
महाराष्ट्रामध्ये सध्या बहुतांश भागांमध्ये म्हणजेच उत्तर महाराष्ट्रापासून तर मराठवाडा, पश्चिम, मध्य आणि पूर्व विदर्भात व त्याच सोबत पश्चिम महाराष्ट्रात पावसाची बराच काळ आता उघडीप राहणार असून काही ठिकाणी हलकासा पाऊस पडेल अशी एक शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली तसेच सातारा व पुणे जिल्ह्यातील काही भागात सतत पाऊस झाला असून या भागात या आठवड्यात बराच काळ उघडीप राहणार आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामान अंदाज वर्तवताना म्हटले की 13 जुलै म्हणजेच आज जळगाव तसेच धुळे, नंदुरबार या भागामध्ये येणाऱ्या 2 दिवस तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु हा पाऊस हलक्या स्वरूपाचा राहणार असून तो सर्वदूर पडणार नाही असे देखील त्यांनी म्हटले आहे. त्यासोबतच लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड जिल्ह्यात या ठिकाणी 13 जुलै ते 15 जुलै दरम्यान या भागात बदलत पाऊस पडणार आहे. तसेच शेतकऱ्यांना सल्ला देताना त्यांनी म्हटले की 4-5 दिवस हातात असल्यामुळे शेतीची जी काही कामे राहिलेली असतील ती करून घेणे खूप गरजेचे आहे. महाराष्ट्रातील लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, आष्टी तसेच पाटोदा या भागामध्ये 18 जुलै नंतर दक्षिणेकडचा पाऊस सक्रिय झाल्यामुळे जोरदार पाऊस हजेरी लावेल असेही त्यांनी म्हटले. यावरून आपल्याला दिसून येते की तुर्तास राज्यात मुसळधार पावसाची शक्यता नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीचे कामे करायला नक्कीच वेळ मिळेल हे मात्र निश्चित.